एक गोटन. Oi, oi, Krishna said not there. Moi, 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 moi.
Krishna for all not telling from
What one got I think? But this what, yeah? Meat, meat, this meat.
Not me, not me.
Shri Swami Samarth सर्वांना शुभ दुपार.
Aradhya, first to tell this food is my dog for.
शुभ दुपार सर्वांना.
Not. You first to say. I say.
हे नाश्ता नाही करायचा?
Say Aradhya, I was also going to say.
व्यवस्थित खेळ.
I am.
Why did
शुभ दुपार सर्वांना.
This like a
your also cannot do?
Ashwini Somoshi चॅनलमध्ये Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे.
Your also cannot do anything for you. Mine also is there. I can't now.
मी आलो. नमस्कार नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का जेवण दादा?
But this one, yeah, this one.
Hi.
A baby, not me.
Shri Swami Samarth सर्वांना. लाईक केले, धन्यवाद.
But this one,
दिसत नाही पण हा दिसले दिसले आता.
Keep now what not one.
like केल्याबद्दल धन्यवाद.
Baby not mistake also now.
शुभ दुपार सर्वांना.
this also mommy.
हाय ताई, हाय हाय, नमस्कार
That coconut want.
Mommy, mommy, you tell me, mommy, mommy.
नमस्कार नमस्कार.
This also, mommy.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
TV no need, keep TV.
This glass only.
आहे राज्य काम
You only have glass. You don't five, five,
हो हो हो. ऊन नाही पण इकडे आज पाऊस चालू झाला आहे दादा.
yes.
पाऊस चालू झाला आहे इकडं. ऊन नाही, पाऊस येतोय, बारीक बारीक पाऊस चालू आहे बाहेर.
Also here.
That's why I
Sambhaji दादा नमस्कार. झाले का जेवण?
Keep it.
कुठं आहात दादा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संभाजी दादा श्री स्वामी समर्थ. कुठून आहात? उत्तम दादा श्री स्वामी समर्थ. कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
Today cow coming at home.
गणेश भाऊ हाय, श्री स्वामी समर्थ. दाजी मी नाही तुला काय नाही का नाही बोलणार दाजीशी? का नाही बोलणार?
आई कोण नाही बोलणार?
अनिल दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार घालीत आहे दाजी तुम्हाला.
आई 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 कोण नाही बोलणार दादू संग?
लाईक डन. हा अनिल मामा काय म्हणते?
कोण ग दादू?
लाईक डन, धन्यवाद.
कोण?
लाडू आले
दिसलंय तुम्हाला? दिसलं?
हा दिसलं की. कोण नाही बोलणार आहे मामा माझ्या दादूशी?
अनिल दादा मुली विचारताय का नाही बोलणार आमच्या डॅडूशी? डॅडूशी का नाही बोलणार विचारताय. नमस्कार नमस्कार. ताईशी मी सर्व बिर्याणी खाल्ली. अजून बिर्याणीच आठवते का अजून?
आई काय का कोण नाही बोलणार?
अजून बिर्याणीच आठवत आहे का?
बिर्याणी नाही दिली तवा तवा काय तुम्ही खायला यायचं की.
मुली म्हणतात तुम्ही खायला यायचं की मग, खायला यायचं होतं मग. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किशोर दादा श्री स्वामी समर्थ, नमस्कार. कुठं आहात दादा तुम्ही?
तिथे फ्रीजमध्ये थंड पाणी.
कुठं आहात? जास्त जास्त प्रीताई. हो हो, काम पण चालू आहे. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
अजय मामाला सांग.
काय
सांग मला अजय मामाचा कुठं लागलंय बघायचंय.
ते काही इथं दिसणार आहे का? त्यांची लाईव्ह चालू झालं दिसणार. हो बाळा, मला बिर्याणी खायला यायला उशीर झाला. हो मामा म्हणता मला मला
आणि डॅडूने काय पाठवलं डॅडूने.
काय
डाडूंनी काय पाठवलं?
काय म्हटले?
अनिल मामा म्हणतायत बिर्याणी बिर्याणी खायला मला उशीर झाला यायला.
बिर्याणी. मग सकाळी यायचं की सकाळी पण होती.
सकाळी यायचं की सकाळी पण होती, मुली म्हणतात सकाळी पण होती. जेवण केलं का? हो हो, जेवण झालंय. उपवास आहे आज, सॉरी, आज उपवास आहे.
कुठं चालू, कुठं चालू
मागो मागो.
Why no?
काय
बाळांसाठी हो का?
काय
कॅडबरी पाठवले मुलींसाठी, धन्यवाद दादा.
का आंघोळ. आई कोण म्हटलेलं त्या दिवशी दात सडते कॅटेगरी मध्ये?
मुलगी म्हणते चॉकलेट खाल्ल्यावर दात सडतात, कॅडबरी पाठवू नका मग.
माझे पण दात सडले.
तिचे दात खराब झालेले आहे. बरं बरं, चालते चालते, पण आता दुसरं काहीतरी भेटेल. बिर्याणी नाही भेटणार आता, बिर्याणी त्या दिवशी संपले.
डॅडू, डॅडू नमस्कार. डॅडू मी दिसते का तुम्हाला?
डॅडू नमस्कार.
मागो मागो माग मागो.
डॅडू मी
हा, दिसते दिसते. श्री स्वामी समर्थ म्हणत आहे दाजी.
डॅड, डॅडू नमस्कार.
श्री स्वामी समर्थ ताई दाजी.
चॉकलेट नको मला, चॉकलेट नको.
नमस्कार घालीत आहे दाजी तुम्हाला.
नाही चालू चालू.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
याला
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
थंड पाण्याने घालतो त्यांचा.
काय
नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आराध्या अनुष्का हाय बेटा.
कोणी पाठवलं? कोणी पाठवलं?
डॅडून पाठवलं.
हाय डॅडू, तुम्ही आता लय खुश राहता ना?
हाय.
सकाळी बघ, सकाळी लय खुश राहता, कामाला आल्यावर असं कशाला हालत होती तुमची?
काय?
डॅडू सकाळी एवढे खुश राहते, कामावरून आल्यावर मुलं डॅडूचा चेहरा बघ कसा होतो.
हा, असं मग कामाला जातात ना,
कपडे कपडे
कामाला जातात.
हे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये मी चॉकलेट ठेवते.
बदलू. नमस्कार ताई, लाईक डन केले, धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. मनोहर दादा नमस्कार घालत आहे तुम्हाला दाजी.
कपडे घाल.
जेवण का जेवले का बाळांनो? हो जेवलेत, त्या जेवल्यात, जेवण झाले त्यांचं. मनोहर दादा नमस्कार म्हणत आहे. नमस्कार दाजी तुम्हाला श्री स्वामी समर्थ
काय आहे? त्याला कृष्ण
आई
गुरुदेव दत्त.
यादव.
पाऊस नाही येते आपल्याकडे.
सागर दादा तुम्हालाही श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
कृष्णा काय म्हणते दीदी कृष्णा यादव
सर्वांना श्री सागर दादा श्री स्वामी दाजी तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत आहे.
कृष्णा यादव.
कृष्णा असं करतो. थांब आता बरं.
दोन ते खा, तू पण खा.
ह्याला फक्त मागच्या वेळेस
ए आराध्या, दादाला म्हणा जेवायचं असेल तर जेवून घे जा. तुम्हाला पण
हे सगळे नकली आहे, ह्याला बहुत
परत जेवायचं का?
जेवायचं असेल तर जेव. चल. जेवायचं का तुला दादा?
गौतम बुद्धांची जयंती.
दादा जेवायचं?
हो, बुद्ध पौर्णिमा आहे आज. सर्वांना बुद्ध पौर्णिमेची खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही दादा.
चल. त्याच्यात लिंबू ते सगळं थोडंसं.
अनिल दादा तुम्हालाही खूप शुभेच्छा. ए ए मराठी शिवकन्या स्टाईल नमस्कार दादा.
मी फक्त काय काय
ते शिवकन्या ते दुसरं कुणी नाहीये, ती आमची आयडी आहे.
कलर यायला मी काय कापून त्याच्यात खायला असं खायला स्ट्रॉबेरी कापून.
तिकडनं दाजी बोलत आहे, ते कामावर आहे, तिकडनं दाजी बोलत आहे.
चल मी पण हे खाते.
नको.
तुझे हे टाकते, हे चीज मस्त लागेल चीज. आता मी
हे तू नको खाऊ.
मस्त लागेल ना हलवायला हे.
सागर दादा नमस्कार. आपले अनिल दादा तुम्हाला नमस्कार घालत आहे. सागर दादा नमस्कार. अनिल दादा, आपले मनोहर दादाही तुम्हाला नमस्कार घालत आहे. सागर अनिल दादा हाय. अनिल दादा नमस्कार घालत आहे. अभिनंदन दादा, अभिनंदन म्हणत आहे. कोणाचे अभिनंदन म्हणताय माहित नाही. दाजी
कोणचा बर्थडे, कोणचा बर्थडे, कोणचा बर्थडे, कोणचा बर्थडे?
गौतमी बुद्ध यांची जयंती पौर्णिमा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय जय भीम, जय जय भीम, जय भीम.
चलो टॉयलेटला काय करू शकतो?
अनिल दादा तुम्हालाही बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हं?
धन्यवाद ताई. शिव हरी शंकर शंकर शिव शंकर हे गिरजापती गिरजापती शंकर शिवशंकर भाऊ. धन्यवाद धन्यवाद सागर दादा, धन्यवाद.
आता ते
तुला काय खायचं तोंडी लावायला?
Thank you so much.
लोणचं.
हा दुसरं लोणचं संपलं, उद्या बनवू आपण लोणचं. नको, आपण लोणचं नको खाऊ.
अभिनंदन.
सगळं तुला दे, सगळं तुला.
नको, माझं पण दे.
मला थोडं दे तू.
ठिकाणीचे मुलगा आहे.
माझं पण दे, मी तुला काहीतरी फ्राय करते. काय फ्राय करू?
माझं पण मला चीज पाहिजे, चीज.
चीज फ्रेंच फ्राय करते.
नको, पिझ्झा कर.
पिझ्झाला मस्त लागते. पिझ्झा का स्ट्रॉबेरी पण तो मस्त लागते. स्ट्रॉबेरी फ्राय करतो आपण.
एक स्ट्रॉबेरी असं.
कलथ घे ग.
नंतर पाहिजे.
हे कलथ घे, कलथ घे.
आणि कुठं गेलं?
त्याच्यात आहे, त्याच्यात.
त्याच्यात मी
हा.
सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
माणसाला
असं सपोर्ट करत राहा.
तर आपली ती जाळ कुठं गेली? हा, भेटली जाळ.
माम्या नको आता तो काय?
नवीन असेल तर नक्की आपल्या शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा.
जाळणी.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हे जाळणी. ओके.
कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा.
आपल्याला धुवायला मी चालले ते धुवून येते.
हाय
नको धुवू. आता तो दो झाला. तो धुतला मी नंतर दोजा.
शेख अभिषेक
आपले भांडे घासायचे.
चा मुलगा आहे. हाय अभिषेक बोल.
काल पटकन दे ग.
सांग.
हाय अभिषेक बोलो.
आणि
दोन ह्या प्लेटी पण दोन आण.
आणि ते थांब थांब, हे दोन ना. संसार नाही तो पण. कपडे त्यांचे पप्पा त्यांचे कृष्ण.
बाय सर्वांना.